आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड बँक अमृत महोत्सवी वर्षानिमित्त सभासदांना भेटवस्तू देण्याचे नियोजन. आप्पासाहेब नाईक श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड, उपरी यांच्या वतीने बँकेच्या अमृत महोत्सव वर्षानिमित्त दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी सभासदांना भेटवस्तू देण्यासाठी यशवंत मंगल कार्यालय येथे भेटवस्तू वितरण समारंभ संपन्न होणार असल्याची माहिती बँकेचे MD Shivraj Naik यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर, सार्वजनिक आरोग्य कुटुंब कल्याण मंत्री तथा कोल्हापूर जिल्हा पालकमंत्री यांच्या उपस्थितीत, तसेच माननीय नामदार हसन मुश्रीफ, वैद्यकीय शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या अध्यक्षतेखाली होणार असून या कार्यक्रमास माननीय खासदार धैर्यशील माने, माननीय आमदार राहुल आवाडे, माननीय आमदार अशोकरावजी माने यांच्या उपस्थितीत होणार असून या कार्यक्रमामध्ये सभासदांना भेटवस्तू दिली जाणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी दिले. यावेळी बँकेचे संचालक प्रकाश जाधव तसेच बँकेचे manager BG. Yelwade, assistant manager Shirish Awate, Shivaji Patil आदी मान्यवर उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन घुडूभाई, उपरी.